राज्यातील विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महायुती सरकारनं शेतकऱ्यांची संपूर्णतः कर्जमाफी करण्याची घोषणा केलेली होती. ही कर्जमाफी करताना साधारणतः तीन लाख रुपयांपर्यंतचं कर्ज हे या ठिकाणी माफ करण्याचं राज्यातील महायुती सरकारनं घोषित केलेलं होतं. मात्र सुरुवातीचे शंभर दिवस उलटल्यानंतरही ही कर्जमाफी झालेली नाही. यामुळं शेतकऱ्यांची पूर्णतः भ्रमनिराशा झालेली आहे. म्हणून ही कर्जमाफी या ठिकाणी शेतकऱ्यांना देण्यात यावी आणि युवकांचे, तरुणांचे आणि या राज्यातील जे काही विकासाचे प्रश्न असतील ते प्रश्न मार्गी लावण्यासाठी या ठिकाणी अंबाजोगाई तालुक्यातील साकूड या ठिकाणचे सामाजिक कार्यकर्ते तुकाराम व्यंकटी चाटे यांनी अंबाजोगाई येथील उपजिल्हाधिकारी कार्यालयासमोर तीन दिवसाचं ठिय्या आंदोलन सुरू केलं आहे. या ठिय्या आंदोलनाची सुरुवात आजपासून उपजिल्हाधिकारी कार्यालयासमोर करण्यात आलेली आहे. या ठिय्या आंदोलनामध्ये बहुतांशी शेतकरी या ठिकाणी सहभागी झालेले आहेत. या ठिय्या आंदोलनात ज्या काही मागण्या करण्यात आलेल्या आहेत त्या पुढील प्रमाणे असणार आहेत. शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी देऊन सात बारा कोरा करणं व शेतीमालाला खर्चावर आधारभूत प्रति तीन वर्षासाठी भाव बांधून देण्याबाबत, अतिवृष्टी व पूरग्रस्त उत्तरेकडील राज्यातील पाणी नदी जोड प्रकल्पाद्वारे अवर्षणग्रस्त भागातील राज्यात वळविण्यात यावं, रोजगार हमी कामाची हजेरी तीनशे बारा ऐवजी पाचशे रुपये करून जनसामान्य रोजंदारी करणाऱ्यांचं जीवनमान उंचावून देशाची व जनतेची प्रगती होईल असं धोरणात्मक निर्णय घ्यावे. शेतकऱ्यांना मागेल त्यास नंबर बांधावरून किंवा शिवेवरून रस्ते उपलब्ध करून देण्यात यावेत. शेतकऱ्यांच्या जमिनी गुंठ्यावर आल्यामुळं विहिरीऐवजी बोरवेल देण्याची तरतूद करावी. शेतकऱ्यांना शेती निगडीत उद्योगधंद्यासाठी आपण पिकवलेला कच्चा माल पक्का करून योग्य भाव मिळवण्यासाठी शेती गहाण ठेवून प्रति हेक्टर दहा ते पन्नास लाखाची कर्ज देण्याची तरतूद करावी, जेणेकरून भविष्यात शेतकऱ्यांवर कर्जमाफी देण्याची वेळ येणार नाही व तो आत्महत्येस प्रवृत्त होणार नाही. या आंदोलनामध्ये अंबाजोगाई तालुक्यातील शेतकरी तुकाराम व्यंकटी चाटे यांच्यासह नारायण चाटे, राहुल चाटे, पंडित भानुदास चाटे, महादेव राजाराम फड, दशरथ बाबुराव चाटे, अर्जुन नामदेव चाटे, शेख रफिक भाई, चंद्रकांत दत्तात्रय चाटे यांच्यासह परिसरातील शेतकरी बांधव मोठ्या संख्येनं या आंदोलनात सहभागी झालेले आहेत. हे आंदोलन येत्या तीन दिवस चालणार आहे. याकडं अंबाजोगाई तालुक्याचं लक्ष लागलं आहे. वार्ता न्यूज करिता परमेश्वर गित्ते, अंबाजोगाई, जिल्हा बीड.
आपण या ठिकाणी जे ठिय्या आंदोलन सुरू केलेलं आहे, तर या आंदोलनाच्या माध्यमातून कुठल्या मागण्या आपल्या शासनाकडे असणार आहेत?
या आंदोलनाच्या संदर्भातून शासनाकडे शासनाने जे निवडणूक काळामध्ये जे शेतकऱ्यांना त्या ठिकाणी आमिष दाखवलं, आम्ही तीन लाखापर्यंत शेतकऱ्याचं कर्ज माफ करू, आम्ही शेतकऱ्याचा सातबारा कोरा करू, असे शासनाने असणारं निवडणूक काळामध्ये शेतकऱ्यांना त्या ठिकाणी आपल्या त्यांच्या जाहीरनाम्यामध्ये डिक्लेअर केलं आणि बातम्यामधून प्रचारामधून सुद्धा शेतकऱ्यांना सर्वांना सांगितलं आणि नव्वद दिवसामध्ये आम्ही सातबारा कोरा करू, शेतकऱ्याचं कर्ज माफ करू म्हटले. पण आज सरकारला दोन वर्ष उलटून गेलेली आहेत, तरी हे सरकार शेतकऱ्याचं कर्ज माफ करत नाही. वाटलं होतं की आता ह्या इलेक्शन ह्याच्यामध्ये काल हां अर्थसंकल्पामध्ये आणि ह्या अधिवेशनामध्ये हे कर्ज माफ करतील.
अर्थसंकल्प हा.
शेतकऱ्यांच्या सर्व आशा पाणावलेल्या होत्या, पण अधिवेशन संपलं, पुन्हा शेतकऱ्याला वाटलं आता हे गुढीपाडवा आहे, नव्या सालामध्ये आपण गुढी लावू, साजरे करू, सरकारवरून आपलं कर्ज माफ करील. पण शेतकऱ्यांनी गुढ्या नव्या सालाच्या लावल्या, उतरल्या तरी ह्या सरकारनं कर्ज उतरलं नाही, सातबारावरला बोजा उतरला नाही. आणि परत सांगायला सुरुवात केली की आमच्याकडे पैसा नाही, आता आम्ही कर्ज माफ करू शकत नाहीयेत, तुमच्याकडे शेतकऱ्याचं कर्ज माफ करायला पैसा नाही. मग तुम्ही गेल्या अधिवेशनमध्ये चोवीस टक्क्यानं तुमचं मानधन वाढ करून घेतलं आपसामध्ये आणि तो कायदा पास करून घेतला, त्याच्यासाठी तुम्हाला त्या ठिकाणी पैसा आहे आणि शेतकऱ्याच्या कर्जमाफीला पैसा नाही. त्या अदानी अंबानीचं तुम्ही कितीतरी लाख कोटी कर्ज माफ केलं त्या धनाढ्य माणसाचं, त्याच्यासाठी तुमच्याकडे पैसा आहे आणि शेतकऱ्याला कर्जमाफी द्यायला पैसा नाही तुमच्याकडे. आणि मग तुम्ही आश्वासनं दिलीत कशाला? जर आश्वासनाची पूर्तता तुमच्यानं होत नाही तर झाली म्हणून तुम्ही आपल्या खुर्च्या खाली करा आणि नसता शेतकऱ्याच्या मागण्या पूर्ण करा. नसता हा लढा शेतकरी आता बसणार नाही. तरुण वर्गाचे हरासमेंट आहे, नोकऱ्या नाहीत, रोजगार नाही. कुठं बीड जिल्ह्यात तर ह्या एखादी एम I D अशी सक्षम नाही की इथं तरुण पोट भरतील. जो तो माणूस पोटासाठी उठतोय, पुणे मुंबईला जातोय, खोड खेडी वस पडत चाललेली आहेत. म्हणून यापूर्वी सुद्धा मी शासनाकडे दोन तीन वेळेस अंबाजोगाई किंवा परळीची एम I D C एखादी काढून सक्षम करा, जेणेकरून इथल्याच तरुणाला इथं रोजगार मिळेल, ऊस तोडीसाठी बाहेर जाणं लागणार नाही. आई वडील ऊस तोडीसाठी बाहेर जातात, मग लेकरावर नियंत्रण राहत नाही. मग लेकरावर नियंत्रण न राहिल्यामुळे हे सर्व तरुण वर्ग भरकटू लागलेला आहे. आणि पुन्हा शासनाने त्याच्यातून मी शासनाकडे दारू बंद करावी म्हणून दोन वर्षापूर्वी विजयदशमीच्या मुहूर्तावर दारू बंद करावी शासनाने म्हणून निवेदन दिलेलं आहे राष्ट्रपतीपर्यंत, त्याच्यावर विचार झाला नाही. उलट घरपोच दारू देण्याची सरकारची त्या ठिकाणी योजना चालू आहे. म्हणजे ही तरुण पिढी बर्बाद करायची आहे आणि जे पाहिजे ते शेतकऱ्यांना कर्जमाफी द्यायची नाही. शेतकऱ्यांना कर्जमाफी देऊन परत शेतीमालाला भाव बांधून देत दिला पाहिजे, तर भविष्यात पुन्हा कर्जमाफी मागण्याची गरज येणार नाही. नाहीतर भविष्य भाव जर बांधून दिला नाही शेतीमालाला खर्चाच्या याच्यावर आधारभूत, तर एका कर्जमाफीमध्ये किंवा दोन कर्जमाफीमध्ये सुद्धा शेतकरी त्या ठिकाणी आनंदाने जगू शकत नाहीत. शेतीमालाला भाव योग्य देणं हाच पर्याय आहे. शेतकऱ्यांनी शेतीला तुरीला भाव आला म्हणून शेतकऱ्यांनी तूर पेरली, तुरीला अकरा हजार भाव आला होता. ह्या सरकारने बाहेर देशातून तूर आयात केली, तुरी डाळीचे भाव पडले. तूर खरेदी करणाऱ्या शेतकऱ्यांनी सुद्धा आत्महत्या केल्या. त्या शेत खरेदी घेणारे व्यापाऱ्यांनी सुद्धा आत्महत्या केल्या तुरीच्या संदर्भात. हे सर्व शासनाला माहित आहे, मीडियाला माहित आहे. मग तुरीचा सोयाबीनचे भाव वाढले, दहा आठ हजार रुपये भाव होता म्हणून शेतकरी सोयाबीन केलं. या सरकारनं सोयाबीनचं तेल आयात केलं, सोयाबीनची पेंड आयात केली, म्हणून इथं सोयाबीनचे दोन वर्षापासून भाव चार हजाराच्या पुढे जात नाहीत. एक सोयाबीन क्विंटल पिकवायला शासनास शेतकऱ्याला पाच हजार रुपये खर्च येतोय आणि त्याला भाव जर चार हजार मिळत असेल तर शेतकरी कसा जगेल? म्हणून सरकारने शेतकऱ्यांना असणारा त्याच्या शेतीमालाला आधारभूत भाव त्या ठिकाणी बांधून द्यावा आणि आहे ते कर्ज माफ करावं. आणि पुन्हा शेती निगडीत उद्योगधंद्यासाठी शासन कर्ज देत नाही. मागे एक वेळेस कर्ज माफ केली, परत काय केलं त्यांनी, कर्ज माफ दिल्याच्या नंतर सर्व शेतकरी तुमचं सिबिल खराब आहे म्हणून काळ्या यादीत टाकलेत. गेल्या दहा वर्षात एकाही शेतकऱ्याला जोडधंदा, शेती निगडीत जोडधंदा करण्यासाठी कर्ज दिलेलं नाही. त्याच्यामध्ये अशी तरतूद आहे किंवा पाच लाख कर्ज जर त्या ठिकाणी एखाद्या दूध व्यवसायासाठी दिलं, मच्छी पालनसाठी दिलं, शेळी पालनसाठी दिलं तर पस्तीस पंचवीस टक्के सबसिडी आहे त्याला. पण ते कुठलंच तसं कर्ज शेतकऱ्यांना दिलं नाही. मी सुद्धा स्वतः वैयक्तिक बँकेमध्ये मागणी केली. माझ्या एका मुलाची बारावी झालेली आहे, तर म्हणलं की बाबा शेती निगडीत आहे, नोकऱ्या तुम्ही देऊ शकत नाहीत, पोट भरण्यासाठी पाहिजे म्हणून मागणी. तर म्हणले त्यांचं सिबिल काढलं माझं, म्हणले पहिल्या वेळेस तुम्हाला एक एक वेळेस त्या ठिकाणी तुम्ही कर्ज माफीमध्ये आलेला आहेत आठ लाख, मग तुमचं सिबिल त्या ठिकाणी खराब आहे, तुम्हाला बँक कर्ज देऊ शकत नाही. मग बँकेत कर्ज कर्ज शेतकऱ्याला मिळत नसेल तर शेतकऱ्याची प्रगती होणार कशी? कारखानदाराचे यांनी कर्ज माफ केले, कोट्यावधी कर्ज मोठ्या कारखानदाराचं माफ केलं, छोटे कारखानदार ह्यांनी संपवून टाकले. मोठ्या मोठ्या उद्योगपतीचे ते अदानी अंबानीचे असणारे हजार बाराशे कोटी एका रात्रीत माफ केले आणि शेत सर्व शेतकऱ्यांचे ह्यांना चाळीस हजार का सत्तर हजार कोटी माफ करणं होत नाही. म्हणजे शेतकऱ्याकडून त्यांना काही टक्केवारी मिळत नसेल ना, कारखानदार उद्योगपती काही टक्केवारी देत असेल त्यांना, म्हणून त्यांचं कर्ज माफ, स्वतःचे खिसे भरायचंय हे सरकारनं सध्या सुरू केलेलं आहे. आणि म्हणून शेतकरी असो, तरुण युवक वर्ग असो, सर्वांनी लढा उभारण्याची गरज आहे, काळाची गरज आहे ही. म्हणून त्या ठिकाणी मी एक छोटेखानी कुठंतरी आपलं त्या ठिकाणी थोडं आंदोलनाला सुरुवात करावी. येवले स्वरूप लाविले द्वारी, आज त्याप्रमाणे हे तीन दिवसाचा आज ठिय्या आंदोलन सुरू केलेलं आहे. लोक म्हणले अमर उपोषण नाही का? अरे आम्ही शेतकरी आहेत, आम्ही धान्य पिकवणार आणि आम्ही अमर उपोषण करायचं कशासाठी? शेतकऱ्यांना आत्महत्याही करू नयेत, अमर उपोषण करू नये. ठिय्या आंदोलन करा, मोर्चे काढा, रुमणे मोर्चे काढा, आणि जेणेकरून हे शेतकरी असणारा शेतकऱ्याचा विचार, इथल्या जनतेचा विचार केला जात नाही. हे सरकार जोपर्यंत करत नाही तोपर्यंत आंदोलन मोर्चे काढण्याची ही काळाची गरज आहे. आणि हे करण्याची जनतेवर, शेतकऱ्यावर वेळ सरकारनं आणलेली आहे. सरकार शेतकरी एकही असा अर्ज घेऊन माझं कर्ज माफ करा म्हणून सरकारकडे गेला नाही. याच लोकांनी मग सत्तेत असोत विरोधातले असोत यांनीच घोषणा दिल्या, आम्ही कर्ज माफ करू, तीन लाखापर्यंत करू. दुसरी पार्टी म्हणजे आम्ही पाच लाखापर्यंत करू. ती सत्तेत आली नाही, करीत होते का नाही तो विषय पुढला आहे. पण ह्यांनी तीन लाख कर्ज माफ करू म्हणून ह्यांनी घोषणा दिल्या, ते सत्तेतही आले. नव्वद दिवसात कर्ज माफ करू म्हणले, पण अद्याप कर्ज माफ केलेलं नाही. सर्व जनतेला वाऱ्यावर सोडलेलं आहे. पेट्रोलचे भाव वाढवले, डिझेलचे भाव वाढवले, चारशे रुपयाचा गॅ गॅस सिलेंडर अकराशे रुपयापर्यंत वाढवला. हे जनतेनं जगायचं कसं? आणि प्रत्येक घरामध्ये असणारं त्या ठिकाणी मोबाईलची ऑनलाईन सगळं झाल्यामुळं आवश्यकता झालेली आहे. तर एक बँक तर अशी आहे, पोस्ट बँकेमध्ये तुमच्या घरात जर चार खातेदार असतील तर त्यांना चार मोबाईल वेगळे नंबर पाहिजेत म्हणून मी त्याची शिकायत केली त्यांच्याकडं. एका घरात चार माणसं आहेत, शासनाच्या अनेक योजना आहेत, प्रत्येकाला तिथं खातं उघडायचं आहे बँकेमध्ये, प्रत्येक खात्याला वेगळा मोबाईल वेगळा नंबर कुठून घ्यायचा? आणि जिथं एक वर्षभर बोलण्यासाठी मोबाईलमध्ये सातशे रुपयाचं वाउचर मारावं लागत होतं दहा वर्षापूर्वी, आता एका महिन्यासाठी, तीन महिन्यासाठी हजार हजार रुपये, नव्याण्णवशे नव्याण्णव रुपये त्या ठिकाणी चार्ज भरावं लागायले. एक एका घरामध्ये चार चार मोबाईल आहे. ही सारी हरासमेंट ही सरकारनं लूट कुठंतरी थांबवली पाहिजे. म्हणून हे आंदोलन करण्याची काळाची गरज आहे आणि म्हणून ही छोटेखानी आंदोलनाची मी सुरुवात केलेली आहे. जनतेनं यापुढे या आंदोलनामध्ये असेच अनेक आंदोलनं उभारून जिथं जिथं शासन आपल्या विरोधात काय कायदा करतंय, जिथं पिळवणूक करते, जी एस टी आहे त्या ठिकाणी, रोड टॅक्स आहेत भयानक. एखाद्या जर नोकर नसणारा माणूस आहे, उद्योग नाही आहे त्याला, अशाने ठरवलं एक वाहन घ्यावं छोटेखानी आपण आणि आपलं पोट भरावं त्याच्यावर वाहनाचं कर्ज करून. वाहन कंपनीतून निघालं की त्याचा रोड टॅक्स भरला जातोय. मग ज्यावेळेस वाहन कंपनीतून निघाल्यावर त्याचे रोड टॅक्स भरून किंमत भरल्या जाते. मग दरवर्षी प्रत्येक वाहनाला जवळजवळ सत्तर ऐंशी हजार रुपये टॅक्स भरल्याशिवाय वाहन रोडवर काढता येत नाही. आणि पुन्हा आता पंचवीस पंचवीस किलोमीटरवर पन्नास शंभर किलोमीटर टोल टोल नाके झालेत. टोल भरायचे किती, डिझेलचे भाव वाढलेत, हे डिझेल भरायचं किती आणि कुटुंबाचा उदरनिर्वाह त्या ठिकाणी करायचा कसा, याच्यामुळे हे आत्महत्येचं प्रमाण वाढलेलं आहे. वाढलं नाही, हे शासनानं या ठिकाणी जाचक कर लावलेत, म्हणून हे शासन ह्याला जबाबदार आहे आत्महत्येला सुद्धा. पण माझं सर्वांना म्हणणं आहे, शेतकरी असो, नोकरदार असो, आत्महत्या हा त्याच्यावर असणारा योग्य पर्याय असूच शकत नाही. आपण आत्महत्या केली तर आपल्या कुटुंबाची वारसाड होते, सर्व वारसाड होते. त्याच्यासाठी माझी विनम्र विनंती आहे की आजपासून पुढे एकाही शेतकऱ्यांना आत्महत्या करायची नाही. तुम्ही शासनाच्या विरोधात मरायला तयार व्हा, मारायला तयार व्हा, पण आत्महत्या करू नका, अशी माझी हात जोडून त्या ठिकाणी शेतकऱ्यांना, तरुण वर्गांना यांना माझी विनंती आहे. आत्म हरी हरी रामकृष्ण हरी आणि आत्महत्यापेक्षा जेल बरी. जय श्रीराम.